सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या संजयजी झिंजे यांचा प्रेरणादायी उपक्रम. झिंजे परिवाराने दिला समाजाला आपुलकीचा धडा. आधार आपुलकीतर्फे युवान येथे संजयजी झिंजे यांच्या वाढदिवसानिमित्त आप्तभोजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संजयजी झिंजे यांच्या वाढदिवसानिमित्त दहा ऑक्टोबर रोजी आयोजित या कार्यक्रमात आधार आपुलकीच्या माध्यमातून युवांमधील सुमारे शंभर युवकांसोबत एकत्रितपणे जेवणाचा आनंद लुटण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं, त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणं आणि आजा आजोबा व तरुण पिढी यांच्यातील अंतर मिटवणं या ध्येयाने गेली दोन वर्ष कार्यरत असलेली आधार आपुलकी संस्था सातत्याने समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे. या संस्थेच्या प्रत्येक कार्यात संजयजी झिंजे यांचा उत्साही सहभाग नेहमीच उल्लेखनीय राहिला आहे. या कार्यक्रमाला शरद शेठ मडूर, निलेश रोकडे, अनिकेत झिंजे तसेच संपूर्ण झिंजे परिवार उपस्थित होता. आधार आपुलकीचे हेमंत लोहगावकर, शुभम पोपळे, प्रणव लगड तसेच युवान संस्थेचे संदीप कुसळकर यांनी संजय झिंजे यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांनी मनोगत व्यक्त करून या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं.
आधार आपुलकी फाउंडेशनतर्फे मी त्या फाउंडेशनचा सदस्य असल्यामुळे सर्व फाउंडेशनमधील माझे सर्व सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे सर्व आमचा ग्रुप यांनी माझा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि तो वाढदिवस साजरा त्यांनी युवान प्रतिष्ठान या संस्थेमध्ये साजरा केला. युवान प्रतिष्ठान अनाथ माझे आपले विद्यार्थी आहे, त्याच्यानंतर अंध अपंग विद्यार्थी आहे, यांच्यासाठी खूप मोठं त्यांचं काम आहे. त्याच पद्धतीने आधार आपुलकीचे सुद्धा या शहरामध्ये दीड हजार सभासद आहे आणि त्यांचंही सामाजिक खूप मोठं काम आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहे या शहरामध्ये की ज्यांना आधार नाही आहे त्यांच्यासाठी आधार आपुलकीचे आम्ही सर्व सदस्य काम करतो. आणि आज युवांमध्ये हे जे काही सर्व तरुण मुलं यांच्याबरोबर मी व माझ्या सर्व झिंजे कुटुंबियांनी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रांनी आणि आधार आपुलकी आणि युवांच्या सर्व टीमने इथे साजरा केला. मला खूप आनंद वाटला की मी या देशामध्ये साठ टक्के तरुण आहे आणि त्या तरुणांबरोबर माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. मी या सर्व नगरमधील तरुणांना, अहिल्यानगरमधील सर्व तरुणांना या उपक्रमाचा आपल्याकडे एक संदेश देत आहे की तरुणांनी सुद्धा शहरातील जे काही मोठे मोठे बिझनेसमॅन असतील वगैरे त्यांनी सुद्धा आपला वाढदिवस आणि या अशा चांगल्या ठिकाणी केला पाहिजे. आज जो आपण अनाठाई खर्च करतो तर तो खर्च न करता आपला वाढदिवस येथे साजरा करावा. मी आधार आपुलकी फाउंडेशन व युवान प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या सगळ्यांना मी ह्या हे देतो आपल्याला की तसंच ह्या सर्व लोकांचा मी आभारी आहे की त्यांनी माझा वाढदिवस इथं साजरा केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार, मी संदीप कुसळकर, युवान संस्था. आज आपल्या या युवान संस्थेमध्ये अ, श्री संजयजी झिंजे यांनी आधार आपुलकीच्या फाउंडेशन अ, मार्फत आपल्या विद्यार्थ्यांना स्नेहभोजन दिलं त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि एक अनोखी सामाजिक बांधिलकी जपली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि नगरकरांनाही आवाहन करतो की आपण आपल्या वाढदिवसावर अ, इतरत्र खर्च न करता आपल्या अ, आसपास जे गोरगरीब मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, दिव्यांग तरुण मुलं आहेत, अ, विद्यार्थी आहेत गरजू, त्या विद्यार्थ्यांसोबत जर आपण वाढदिवस साजरा केला त्यांना एक वेगळा आनंद मिळतो आणि त्यांना एक दोन घास सुद्धा अ, त्यांना ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने अ, स्नेहभोजन त्यांना मिळू शकतं. तर नगरकरांनी ह्या उपक्रमात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी हेमंत लोहाकर, आधार आपुलकी फाउंडेशनचा फाउंडर मेंबर. आधार आपुलकीचा उद्देश असा आहे की नगरमधले जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांचा वेळ आनंदी जावा, त्यांचा वेळ सत्कारणी लागावा आणि त्यांना आत्ताच्या ज्या पद्धतीप्रमाणे काही आपल्याला नवीन ह्याच्या पद्धतीप्रमाणे जगता यावं या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो. नगरमध्ये जवळजवळ आधार आपुलकी फाउंडेशनचे पंधराशे प्लस मेंबर्स आत्ता सध्या आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. युवान आणि आधार आपुलकी फाउंडेशनचं फार जुनं नातं आहे आणि नातू आणि आजी आजोबा यांचा संबंध कसे यावेत किंवा त्या दृष्टीने काम करण्यासाठी म्हणून आम्ही एक प्रयत्न करतो. आज खूप चांगला पायंडा संजयजी झिंजे यांनी पा पाडलाय की अनाठाई खर्च न करता योग्य ठिकाणी तो खर्च व्हावा या दृष्टिकोनातनं त्यांनी जी सुरुवात केली, तर मी या माध्यमातून आव्हान करीन आपल्याला की आपला वाढदिवसाचा खर्च अनाठाई न करता अना युवांसारख्या ज्या काही संस्था आहेत की जिथं खरंच गरज आहे अशा ठिकाणी आपला खर्च करावा आणि सगळ्यांना आनंद द्यावा या दृष्टिकोनातूनच आपले प्रयत्न. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.